कोणतीही चिंता, समस्या स्वतःहून कधीच मोठी होत नसते. जेव्हा माणूस एखाद्या समस्येचा जास्त विचार करत राहतो तेव्हा ती समस्या मोठी होत असते. एखाद्या समस्येवर आपण काहीच उपाय शोधू शकत नाही हे आपल्याला माहीत असतं, तरीही विनाकारण आपण त्या समस्येचाच विचार करत बसतो आणि चिंता वाढत जाते. काही लोक काही समस्येचा रात्रंदिवस विचार करत बसतात आणि परिणामी एखादं टोकाचं पाऊलही उचलतात. सतत विचार केल्याने चिंता वाढते. चिंता या शब्दावरील अनुस्वार काढला की तीच चिंता माणसाची चिता बनत असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या प्रश्नावर तुम्ही उत्तर शोधूच शकत नाही त्या प्रश्नाचा विचार कधीही करू नका. मित्रांनो, स्वतःच्या क्षमता ओळखायला शिका. जीवनामध्ये आपल्याला स्वतःचाच विचार सर्वात जास्त परेशान करत असतो. एखाद्या गोष्टीचा सातत्याने पूर्ण विचार न करता एकाच बाजूने विचार केल्यास दुःख निर्माण होते. जे लोक आपल्याला त्रास देतात त्यांच्या विचारांना आपण बदलूच शकत नाही, पण आपण आपल्या विचारांना नक्की बदलू शकतो. आपण स्वतःला नेहमी चांगल्या कामात व्यस्त ठेवायला हवं. ज्या लोकांना काहीच काम नसतं ते लोक दुसऱ्यांच्या चुका शोधत असतात, त्यामुळे विनाकारण ताण निर्माण होतो आणि त्यामुळे स्वतःला बिझी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आयुष्यात एवढंही बिझी राहू नका की नात्यांसाठी वेळच मिळणार नाही. आयुष्यात जीवनाचा समतोल साधायला शिका. आयुष्यात माणसाला वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. समस्या सोडवत असताना आपल्याला शरीराकडेही लक्ष द्यायला हवे. बऱ्याच वेळा काही चिंतेमुळे शरीर रोगीही बनू शकतं. सततच्या विचारांमुळे काही माणसं depression मध्ये जात आहेत. मित्रांनो, सुदृढ शरीरातच निरोगी मन राहत असते. आयुष्यात चिंतेपासून दूर राहण्यासाठी काहीतरी चांगले ध्येय ठरवा. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दररोज मेहनत करा. त्यामुळे वाईट विचारांचा तुमच्या मनाला स्पर्शच होणार नाही. यशाच्या मार्गावर जात असताना अडचणींचा विचार करायला वेळच मिळणार नाही. त्यासाठी चांगले ध्येय निश्चित करायला हवे. माणसाने जीवनात आनंद मिळवण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीवर कायमच अवलंबून राहायला नको. तुम्हाला आनंद देत असताना दुसरी व्यक्ती तुमच्या भावनांशी खेळू शकते याचाही विचार करा. आयुष्यात नेहमी स्वतः दुसऱ्याचा आनंद बना. दुसऱ्यांना निस्वार्थी आनंद देत असताना तुम्हीही आनंदी होत असता. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगात आपला मेंदू चोवीस तास फक्त विचार, विचार आणि विचारच करत असतो. त्याला विश्रांतीची गरज आहे. मेंदूला आराम मिळाला तर आपल्याला फ्रेश वाटते, हे आपण विसरूनच चाललो आहे. मित्रांनो, मेंदूला विश्रांती दिली तरच समस्येवर उपाय शोधण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होईल. त्यासाठी दिवसभर दिवसभरामध्ये किमान दहा मिनिट तरी मेडिटेशन करणे फार आवश्यक आहे. त्यातूनच तुमच्या मनाला शांती मिळते. कदाचित समस्येवर उपायही मिळू शकतो.
मित्रांनो, माणसाच्या मनात चिंता जास्त वाढली की माणूस चितेवर कधी पोहोचेल सांगताच येत नाही. त्यामुळे मिळालेल्या आयुष्यात समस्येचं स्वरूप ओळखा आणि मार्ग शोधा. विनाकारण विचार करण्यात काहीच अर्थ नाही. मी सांगितलेल्या या गोष्टी एकदा तरी जीवनामध्ये वापर करून बघा, तुमची चिंता शंभर टक्के दूर होऊ शकते ही माझी खात्री आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching.